हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज उपवास आहे, पूजेची मांडणी करायची आहे. मग माझ्या पद्धतीने मी कशी मांडणी करते तर ह्याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मस्त सकाळी सगळी बाकीची सगळी कामं आवरली. जी जागा पूजा मांडणी करायची आहे ना, तर ती जागा स्वच्छ अशी मस्त गोमूत्र टाकून पुसून घेतली. पाटाच्या खाली रांगोळी काढली, पाटाच्या भोवताली रांगोळी काढलेली आहे. पहिल्यांदा दीप प्रज्वलन केलं. पूजा चालू करण्याआधी दिव्यामध्ये तेल घातलं आणि त्यानंतर मग दिवा प्रज्वलित करून आता आपण पूजेची मांडणी करणार आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पूजेची मांडणी करतं, मी माझ्या पद्धतीने पूजेची मांडणी करते. तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि आवडलाच तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा आणि कमेंट करून सांगा की मी पूजेची मांडणी कशी केलेली. तर मी पूजा मांडते ना, तर ते सगळ्यात पहिल्यांदा सकाळी स्वच्छ आपण जे सगळी कामं असतात ती करून घ्यायची. त्यानंतर जी जागा पूजा जिथे मांडायची आहे तर तिथे स्वच्छ क्लिनिंग करायचं. आणि मार्गशीर्ष महिना एवढा पवित्र मानला जातो की आपल्या घरी कायम आपल्या घरी लक्ष्मी वास करते. त्यासाठी आपलं घर म्हणजे कायम आपलं घर प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे. आपण असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात ज्यावेळेला आपल्याकडे काहीतरी प्रोग्राम किंवा उपवास असे असतात ना, त्यावेळेला आपल्याकडे घरी अशी पॉझिटिव्ह म्हणजे एनर्जी येते आणि प्रत्येक स्त्रिया अशीच पूजेची मांडणी करत असतील. तर पहिल्यांदा हळदी कुंकू त्या कलशामध्ये टाकून घेतलं. बाजूला हळदी कुंकवाचे रेकोठे ओढलेले आहेत. जिथे मी पूजा मांडणार तिथे ते थोडंसं तांदळाची रास घातलेली, त्याच्यावरती मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी पूजा मांडणी करते. तुम्हाला आता मी एक किस्सा सांगते. ज्यावेळेला आम्ही लहान होतो, शाळेत वगैरे होतो, म्हणजे माझी बहीण आम्ही, त्यावेळेला आई पण उपवास करायची, आत्ता देखील करते. त्यावेळेला उपवास आम्ही करायचो ना, तर संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर प्रत्येकजण बोलवायचं की माझ्याकडे पुस्तक वाचायला ये, ते झालं की नंतर माझ्याकडे ये, नंतर माझ्याकडे ये, म्हणजे असं करत करत तो 2-3 जणांची पुस्तकं तरी वाचून व्हायची. मग त्याच्यामुळे ना आता जी आपली जी कथा आहे ना, तर ती पूर्ण अशी पाठ झालेली आहे एक प्रकारे. म्हणजे वाचनातून खूप वेळा गेलेली आहे आपल्या नजरेसमोर ह्याच्यातून पण आणि वाचनातून पण गेली, त्याच्यामुळे खूप अशी पाठ झालेली अशी. आणि हा जो मुखवटा आहे तो खूप वर्षापूर्वी मी दोन चार का 5 ते 6 वर्षापूर्वीचा जो मुखवटा आहे, हा मुखवटा तो मी मस्त असा आहे, म्हणजे त्याला अजून काही झालेलं नाही, त्याच्यामुळे मी तोच यूज करते. साडी तेवढी चेंज केली मागच्या वर्षी देवीची, आणि जो नारळ आणला होता तर त्याला त्याचीच पहिल्यांदा पूजा करून घेतली. हे मुखवटे वगैरे जरा आत्ता आलेत, पहिले मुखवटे वगैरे नव्हते, तर त्यामुळे कसं नारळालाच आपण म्हणजे हळदी कुंकू लावणार, त्यानंतर मग त्याला कानातले घालायचे, त्याला देवीचं रूप द्यायचं नारळाला. तर अशी पूजा मांडायची. पूजेची मी मांडणी आता केली. इथे मी देवीची स्थापना केलेली आहे. मस्त असं सुंदर प्रसन्न वाटतं देवी हे असतं त्यावेळेला, उपवास वगैरे असतो ना आपला, तर त्यावेळेला खूप प्रसन्न असं होतं.
नमस्तस्यै नमो नमः.
आणि ही जी मूर्ती आहे ना तर ती महालक्ष्मी अंबाबाईची, कोल्हापूरच्या अंबाबाईची आहे.
सर्वभूतेषु
तर ती मी एका बाजूला ठेवली आहे, त्यांची पण पूजा करेन आता. तर सुंदर अशी इथे पूजा मांडणी झालेली आहे. आता अगरबत्ती लावून पूजा इथे म्हणजे पुस्तक पण वाचून घ्यायचं आहे, आई पण आहे सोबत. आणि मस्त अशी सुंदर पूजा झालेली, पूजेची मांडणी पण झाली, त्यानंतर मस्त अशी पूजा झाली. आता जे आपण पोथी वाचन आहे ना तर ते पण करून घेणार मी, कारण की संध्याकाळी मला तेवढा टाईम नाही भेटत. त्यामुळे मी काय करते, सकाळी सकाळीच सगळं आवरलं ना की फ्रेश झाल्यानंतर मी पटकन असं पूजेची मांडणी करून झाल्यानंतर पटकन असं जी पोथी आहे ती वाचून घेते. तर त्यानंतर संध्याकाळी जेवणाची पण गडबड असते, तर त्यामुळे आता काय आई आलेली आहे, त्याचं इतर वेळेला पण मी सकाळीच पुस्तक जे असतं ते वाचून घेते. आणि ते आता एवढं वाचनामध्ये आलेलं आहे की सगळं तोंडपाठ झालेलं आहे पुस्तक.
जमल्याने कोणत्याही महिन्यातील गुरुवार, पहिला गुरुवार हे व्रत करतात. शेवटच्या गुरुवारी त्यांची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर हा व्रताचे पालन करतात. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लूम ओम धनदेई धन ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपायचे भवतु त्व प्रसादाने धनधान्यादी संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अदृश्याची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागली, रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथे दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिने पाहिले. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उलटलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात रुळू लागलं. गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, तोरातोट्यांना फुगली, दासदासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिने तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं.
डॉक्टर हे आले तर
एवढा पण नाही.
आज आई पण आहे, त्याच्यामुळे मी ना साबुदाण्याची पेज बनवलेली आहे. तसं तर मी उपवासाला जास्त काही खात नाही, एकटी असेल तर मी काय बनवत नाही, पण आईचा उपवास होता त्याच्यामुळे मी आज मस्त अशी दुधातली ह्याची खीर बनवली साबुदाण्याची. आई ते खाते आणि इथे मंगेश आणि बाबा जेवायला बसलेत.
दुपारी सकाळी सगळी पूजा मांडली, मंथन गेलं स्कूलमध्ये, बाबा गेलेत आणायला, त्यामुळे आज मला जरासं विश्रांती आहे. म्हणजे 8 दिवस झाले बाबाच जातात घेऊन येतात. तर आता संध्याकाळचं नैवेद्य दाखवायचं. सकाळीच पुस्तक वाचलं, आरती पण सकाळी करून घेतली आणि त्यानंतर मग आता जेवणासाठी बघूया काय काय बनवायचे. छोले भिजत टाकलेत मी, ते छोले बनवते, काहीतरी गोड बनवेन. तर बघूया आज काय काय जेवणासाठी बनवणार आहे, तर असं मग तुमच्यासोबत नंतर शेअर करेन मी. तर असंच छोटासा व्हिडिओ आहे. मी माझ्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पूजा मांडतो, फक्त आपण जी पूजा मांडतो ती भक्ती महत्त्वाची असते, श्रद्धा महत्त्वाची असते. तर तेच मला सांगायचं. तर चला भेटू थोड्या वेळात. फायनली किचनमध्ये आली, आता जेवणाला सुरुवात करते आणि मग थोड्या वेळानंतर बोलते, कारण की आता ना अलीकडे अंधार संध्याकाळी खूप लवकर होतो. आत्ता असं वाटते की 6:45 7 वाजत आलेले आहेत, पण आता असे वाजलेत की ती 5:45 6 वाजले असतील. तर जेवणासाठी काय काय बनवते तर हे आता आपण थोड्या वेळात नंतर बघू.
जेवण माझं झालेलं आहे बनवून, सगळं बनवलं, छोले बनवले, गोडीडाळ बनवली, खीर, चपाती, भात आणि आता भेंडीची, आणि आता मी बनवते भरलेली भेंडी. ही बघा, इथे बेसन भाजून ठेवलेलं आहे, इथे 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 बेसन भाजून ठेवलेलं आहे आणि इथे माझा भाऊ आहे <laughs> पळाला. आणि बाबा काय करतायत ते मी तुम्हाला दाखवते. काय करतायत बाबांना?
आणि ते जरा हे निघाले केसाला एकदम चापते, त्याला फेविक्विक लावायला लागलोय.
किती बाबा म्हणतात संकेत त्या दिवशी एवढे सगळे दिवाळीत विकायला बसलो तर लय पैसे येतील.
थांब, थांब, थांब.
हे सगळे निघालेत, ते आता लावून देत आहेत बाबा. हे बघा,
अरे चिकट एकच झालंय.
जेवण आवरलं आणि मी निघाले आता सुरू आर्ट्समध्ये जाण्यासाठी, कारण की थोडंसं ज्वेलरी शॉपिंग करायची. आता थोड्या दिवसातच आत्याच्या मुलीचं लग्न आहे, तर तिकडे पण जायचं आहे. तर सुरू आर्ट्समधून काही शॉपिंग करायची तर ती करायला आली. जेवणाचं सगळं आवरलं, आता फक्त जाऊन जेवायचं आहे. तर शॉपिंग करून येते आणि मग तुमच्यासोबत बोलते. खूप सुंदर सुंदर असे दागिने आहेत. मी ह्या आधी पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता.
शॉपिंग केली आम्ही. <laughs> चलो अभी घर जाते.
तर जे काय घ्यायचं होतं तर ते घेतलं. सुरू आर्ट्समधून पण शॉपिंग केली. त्यानंतर खाऊ पिऊ काय घ्यायचं होतं तर ते पण घेतलं. आणि आता निघाले घरी जायला, कारण की जाऊन परत नैवेद्य पण दाखवायचं आहे, जेवायचं आहे. घरी येऊन पोचली. त्यानंतर आता देवासाठी नैवेद्य काढलेलं आहे मस्तपैकी भरलेली भेंडी, छोले, खीर, त्यानंतर डाळ भात, लोणचा.
कॉल चालू झाला.
तर आता वाडी दाखवते. वाडी दाखवून झाली नैवेद्य. त्यानंतर ही आता भांडी घासायची. तर आजचा व्हिडिओ मी भांड्यांवरच संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.